Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a drink and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream. This my rhyme.
त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की सोलापूर दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण.
ते महाविकास आघाडीमध्ये याच्यामुळे बिघाडी होऊ शकते.
नाही, तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्या, पंढरपूरमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्या, स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा.
मला प्रणिती शिंदेंना सांगायचं आहे, सुशीलकुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे, तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल, यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही. ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसांना गळा कापण्याचं काम केलेलं आहे.
लाजीरवाणी गोष्ट आहे आणि जेव्हा दिसत असतं की आपण हरतोय तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या माध्यमातून केल्या जातात. ह्याच्यातून स्पष्ट झालंय की महाविकास आघाडीच महाराष्ट्रात सत्ता बनवणार आहे, सत्तेत येणार आहे आणि पुन्हा एकदा जसं लोकसभेमध्ये झाला तसं ह्या विधानसभेत देखील लोकशाहीचा विजय आणि महाविकास आघाडीचा विजय होणार.
ते आपण महाविकास आघाडीचा विजय म्हणताय,
ताई, सोलापूर दक्षिणमध्ये शिवसेनेकडून अमर पाटलांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली होती आणि उद्धव ठाकरेंनी भर सभेमधून तुम्हाला आवाहन केलं होतं की तुमच्या प्रचाराला मी आलेलो होतो आणि तुम्ही सुद्धा आता माझ्या उमेदवाराच्या प्रचाराला आलाय.
सोलापूर साऊथ हा जो आहे हा काँग्रेसचा बॅस्टियन आहे, बालेकिल्ला आहे. इकडे ह्या मतदारसंघाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडून दिलेत. आघाडी धर्म आम्ही पाळला. आम्ही आम्हाला शेवटच्या क्षणाला सांगितलं ए बी फॉर्म देऊ नका, आम्ही ए बी फॉर्म दिला नाही, आम्ही विड्रॉ केला. ज्यांनी दिलीप माने साहेबांनी नंतर त्यांचा फॉर्मसुद्धा विड्रॉ केला, पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती, जी आम्ही पंढरपूर, ती होऊ शकली नाही आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं, कारण का हा बालेकिल्ला, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की सोलापूर दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण.
ते महाविकास आघाडीमध्ये याच्यामुळे बिघाडी होऊ शकते, कारण
नाही, तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्या आहेत, पंढरपूरमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्या आहेत, स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा.
ते तर फ्रेंडलीच फाईट करायचं होतं, काँग्रेसच्या चिन्हावर देखील करता येऊ शकली असती, मात्र.
आम्हाला आम्ही ए बी फॉर्म नाही दिला, आम्ही आघाडी धर्म पाळला.
सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काय केला नाहीच नाही, परंतु प्रणिती शिंदेने देखील काय केला नाही. प्रणिती शिंदेंना जर शिवसेनेनं मदत केली नसती, उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर प्रणितीताई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावं लागली नसती, त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं. प्रणितीताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळं, उद्धव ठाकरेमुळं मिळाले. तुम्ही मेहरबानकी मानाय सोडून तुम्ही पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलंय. पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे, यापुढची खासदारकी तुम्ही सपनात बघायची, सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याची आता शिवसैनिक दक्षता घेणार.
खरं तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा आवाहन केलेलं होतं की praniti shinde, मी तुझ्या प्रचाराला आलेलो होतो, त्यामुळे आता तू आमच्या प्रचारात दिसायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
अहो धोकाबाज निघाली ही माणसं, धोकेबाजाकडून आता काय अपेक्षा करायची? ते गद्दारीच करणार. ती भाजपची बेटीम आहे, भाजपची हातमिळवणी केली आहे आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला निवडून आणण्यासाठी प्रणितीताई शिंदे यांनी अपक्षाला पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आव्हान आहे, प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे. भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे. तुम्ही सावध राहा, आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्यावं.
राज्यात अनेक ठिकाणी अ, ठाकरे गट जे आहे ते काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. पुढची भूमिका काय असणार आहे? राज्यभरामध्ये काय केलं जाणार?
बघा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द, एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही. पण काय काय माणसं दुपारी, सकाळी, संध्याकाळी तीन टाईम शब्द बदलणार आहे ते, त्यातली एक praniti shinde आहे. प्रणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशाण मिटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही. दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे. नेमकं praniti shinde, सुशीलकुमार शिंदे कोणत्या पक्षाचे आहेत? त्यांनी कोणाला पाठिंबा दिला? कोणत्या पक्षाचे ते? काँग्रेसचे ते. अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे. प्रणिती शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही. प्रणिती शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने वागतात. त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय, ही प्रणितीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे. प्रणिती शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते. आतून त्यांचं हातमिळवणी झालेली आहे. मला प्रणिती शिंदेंना सांगायचं आहे, सुशीलकुमार शिंदे साहेबांना सांगायचं आहे, तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल, यापुढे सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही. ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसांना गळा कापण्याचं काम केलेलं आहे.